गणपती, दिवाळी अशा सणांमध्ये बनवला जाणारा पारंपरिक गोड पदार्थ म्हणजे करंजी. याला कानोल्या पण म्हणतात. यात कुरकुरीत असे बाहेरचे आवरण असते व आत भरलेले रसाळ असे सारण असते. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग माझ्याबरोबर आपण ह्या कानोल्या बनवूयात.
हे एक कप आणि हे दुसरे कप, असे दोन कप आपण इथे मैदा घेणार आहे. हा मैदा मी आधीच चाळून ठेवला होता, जर चाळला नसेल तर तुम्ही तो चाळून घ्या. आता यात आपल्याला एक कप हा बारीक रवा घालायचा आहे. बारीक रव्याने काय होतं ना, करंजी ही खुसखुशीत होते. त्यात आता एक कप हा बारीक रवा घालून घ्यायचा आहे. रवा हा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. आता यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता यात आपल्याला चार टेबलस्पून हे तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. हे तूप मी गरम केलेलं आहे. ह्याने काय होतं ना, करंज्या ह्या खुसखुशीत होतात. हे आपण आता छान मिक्स करून घेऊया. छान याला आपण असं या पिठाला हे तूप चोळून घ्यायचं आहे. हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. हे कोमट नाही पाणी, हे साधंच पाणी आहे आपलं. आता ह्याचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळायचं आहे. दिवाळीला आपण भरपूर प्रकारच्या करंज्या बघतो. पुडीच्या करंज्या, खव्याच्या करंज्या, ड्रायफ्रूट्स करंज्या, रव्याच्या बाखराच्या करंज्या. पण आपल्याला आता इथे इन्स्टंट अशा करंज्या ह्या बघायच्या आहेत. त्याच्यामुळे आपण हे झटपट अशा ह्या होणाऱ्या करंज्या आहेत. जर हे पीठ पातळ झालं ना जास्त, तर मग काय होणार, ह्याला पिठी लावावी लागणार लाटताना, आणि मग ते पीठ लावलं की ते तेलात पीठ हे पसरू शकतं किंवा ते करपू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला इथे कमीच पाण्याचा वापर करायचा आहे. जर लागलं तर थोडंसं आपण पाणी अजून वाढवू शकतो परत. जेव्हा हे पीठ भिजायला ठेवतो ना, परत जेव्हा आपण त्याला मळतो तेव्हा आपण पाण्याचा परत थोडा वापर करू शकतो, जर आपल्याला वाटले जास्त घट्ट झालेलं आहे तरच. इथे आपला पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही आहे. यात आपण जो रवा घातलाय ना तो पण भिजणार आहे, म्हणजे अजून थोडं पीठ हे घट्ट होणार आहे. आपण याला पंधरा ते वीस मिनिटासाठी रेस्ट होऊन देऊया असं झाकून. हे पीठ आपण भिजत ठेवूया, तोपर्यंत आपण करंजीत भरण्यासाठी सारण करून घेऊया. चला तर मग रेसिपी बघूया पुढची. इथे आता आपल्याला सारण करण्यासाठी एक टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे. या तुपात आपल्याला असे मी अर्धे अर्धे करून घेतलेत काजू, हे टाकून घ्यायचेत. पिस्ते थोडे टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही टाकले तरी पण चालतील. गॅसची फ्लेम इथे मी बारीक केलेली आहे. बारीक गॅसवरच आहे. आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे आणि एका वाटीत आपल्याला काढून घ्यायचं आहे.
ह्याच तुपामध्ये आपल्याला हे सुकं खोबरं घ्यायचं आहे. हे मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. जर तुम्ही खिसणीने खिसलं तरी पण काही चालेल, तसं काही नाही आहे. इथे मी आता दोन वाटी हे घेणार आहे. इथे मी ही दुसरी वाटी टाकून घेते. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यावर काय होतं ना, खमंग हे खोबरं लागतं आणि करंजी पण ही बऱ्याच दिवस अशी टिकते छान. आपण सुकं खोबरं वापरले म्हणजे हे इन्स्टंट आहेत, कारण ओलं खोबरं घ्या, ते फोडा, ते बारीक करा, एवढा वेळ कसं अशा कार्यक्रमाला किंवा अशा आपण जेव्हा सण वगैरे असतात त्यावेळेस आपल्याला एवढा वेळ नसतो, म्हणून हे पटकन आपण सुक्या खोबऱ्याचं इथे केलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, इतके छान लागतात ना ह्या करंज्या. तुम्ही कोणत्या पण वाटीने मेजरमेंट करा. इथे आता दोन कप जर आपण खोबरं घेतलं होतं त्यासाठी मी हे साईचं दूध घेते एक वाटी, हे आपल्याला ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. ही करंजी करायला सोपी तर आहेच, पण तेवढीच ही खमंग पण लागते. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तुम्हाला जर सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं जर वापरायचं असेल तर ते वापरून असं सेम केलं तरी पण चालेल. इथे तुम्ही मिल्क पावडर पण वापरू शकता, त्याने पण खूप खव्यासारखी अशी छान चव लागते ह्या मिश्रणाची. आता ह्यात आपण एक वाटी साखर टाकून घेऊया. गणपतीला आपण गुळाचे वगैरे मोदक सारणाचे करतोच, पण थोडं आता चेंज म्हणून आपण गौरायांना जर अशी साखरेची करंजी करू शकतो. इथे आपण अर्धी वाटी ह्याला साखर टाकून घेऊया. तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता हे मिश्रण हे ड्राय व्हायला लागलंय. अजून आपल्याला हे पाच ते सहा मिनिटं छान असं परतून घ्यायचंय. म्हणजे काय होतं ना, त्यातलं अजून थोडं पाणी आहे ना हे कमी होईल. आपण जे दूध ओतलंय ते थोडं अजून आटेल त्यातलं. हे मिश्रण जर तुम्ही गणपतीच्या किंवा गौरायांच्या आधी फ्रीजमध्ये करून ठेवलं ना तर पटकन असं गणपती किंवा गौराया बसल्यावर आपल्याला हे पटकन वापरून मोदक किंवा करंजी ह्याची करता येते. म्हणजे हे तुम्ही आधी तयारी करून ठेवू शकता. आपले छान परतून झाले. सुक्या खोबऱ्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे आपण इथे सुरुवातीला एक टेबलस्पूनच तुपाचा वापर केलेला आहे. त्यातच आपण ड्रायफ्रूट्स हे छान भाजून घेतलेत आणि हे खोबरं पण त्यात आपण छान परतून घेतलंय. जर जास्त तूप टाकलं तर मग खूप ह्याला तुपकट हे असे हे सारण होऊ शकतं. आता इथे आपल्याला जास्त पण असं ड्राय नाही करायचं आहे, कारण हे गार झाल्यावर अजून थोडं घट्ट होणार आहे सारण. आपण आता गॅसची फ्लेम इथे बंद करूया. यात आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते टाकून घेऊयात आणि छान ह्याला असं मिक्स करून घेऊया. सर्वात शेवटी आपल्याला इथे विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार ही कमी जास्त थोडी तुम्ही करू शकता. शेवटी टाकल्याने काय होतं ना, त्याचा सुगंध हा जास्त काळ टिकतो. इथे आपलं सारण रेडी आहे. ह्यात आपण एका बॉलमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि तोपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलं होतं ना मैद्याचं, ते अजून छान त्याला मऊ करून घेऊया आपण मळून एकदा, कारण त्यातला रवा आता छान फुगला असेल.
आणि आपल्याला एक साठा करून घ्यायचा आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते कसा बनवायचा. चला तर मग पुढची रेसिपी आपण बघून घेऊयात. हे सर्व आपण एका बॉलमध्ये असं काढून घेऊया. इथे पंधरा मिनटं ते वीस मिनटं आपण याला रेस्ट दिली होती. आता हे छान पीठ असं भिजलं आहे. आपण ह्याला अजून छान असं थोडं मळून घेऊया. हे छान आपलं मळून झालं आहे. इथे मी थोडं हे मैदा घेतलेला आहे. जर आपल्याला गरज पडली तरच आपण ह्याचा वापर करणार आहे, नाहीतर नाही. आणि इथे आता मी हा साठा बनवून घेतला आहे. इथे एक टेबलस्पून तुपामध्ये दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून छान हे फेटून घेतले असं. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाची पण पिठी वापरू शकता, कारण ह्या दिवसात आहे ना मोदकासाठी आपण तांदळाची पिठी घरी ऑलरेडी करून ठेवतो ना, ती वापरली तरी पण चालेल. ही छान आपल्याला फेटून घ्यायची अशी, म्हणजे हे मिश्रण फ्लफी होतं छान. छोटे छोटे असे तुकडे करून ना मिक्सरला हे थोडे एकदा फिरून घेणार आहे, म्हणजे हे पीठ अजून छान मऊ होतं. थोडं थोडं करून आपल्याला ह्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे सर्व. हे सर्व पीठ आपण मिक्सरला थोडं थोडं करून असं लावून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय खूप मऊ झालेला आहे. असं केल्याने काय होतं ना, जो आपण रवा टाकलाय ना तो मैद्याला छान एकरूप असा होतो, छान तो त्याच्यात मिक्स होऊन जातो. करंजी पण ही छान खुसखुशीत होते आणि पटकन हे पीठ असं मऊ होतं. एकसारखे आपण ह्याचे चार असे गोळे बनवायचे आहेत. छान असं ह्याला प्रेस करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपण इथे तुपाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, खाली हे पीठ चिटकत नाहीये, तुम्ही बघू शकता. ही पहिली आपली लाटून झाली, ही आपण या परातीत अशी काढून घेऊया आणि दुसरी लाटून घेऊया. आता एका साईजचे गोळे घेतल्यामुळे काय होतं ना, पोळी पण एकसारखी लाटली जाते आणि त्याचे जे आपण परत करंजी करण्यासाठी पेढे बनवतो ते पण एकसारखे होतात. त्यामुळे जे आपण पीठ मळतो ना त्याचे आधी एकसारखे जितके पण होतील तितके आधी आपल्याला गोळे बनवून घ्यायचे त्याचे. तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं ना तरी पण चालेल, पण मैदा वापरल्याने काय होतं ना, इथे करंजी ह्या खुसखुशीत होतात छान. आणि सणामणाला असं काहीतरी थोडंसं चिट केलं तरी चालतं. आपली इथे ही पोळी लाटून झाली, आपण ह्याला आता साठा लावून घेऊ. साठा जास्त नाही लावायचा आहे, कारण तेल पिऊ शकतात ह्या करंज्या, मग थोडासाच आपल्याला लावायचा आहे साठा. इथे मी थोडा साठा लावला आहे, तुम्ही बघू शकता जास्त नाही लावलेला. आता ह्याच्यावर जी आपण पहिली जी आपण पोळी केली होती ना ते ह्याच्यावर टाकून घेऊया. मैदा असल्यामुळे काय होतं ना, ते परत आकसत आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला ह्यावर असं पसरून घ्यायचं आहे हाताने.
इथे मी थोडंसं लाटून घेते, म्हणजे काय होईल ना, साठा आतला सर्वत्र असा छान पसरला जाईल. आता ह्याला पण आपण थोडासा असं साठा लावून घेऊया. साठा न लावता पण ह्या तुम्ही करंज्या पटकन करू शकता, करणं महत्त्वाचं. नवशिक्या असेल ना तर साठा न लावता आधी तुम्ही जर करून बघितल्या तरी पण चालतील. आता ह्याला आपण छान असं दुमडून घ्यायचं आहे, दाबून दाबून, त्यात हवा नाही शिरली पाहिजे असं आपण ह्याला घट्ट असं दुमडून घ्यायचं आहे. हे मागे करून परत हे पुढे घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं ना, जी हवा असेल ती पण बाहेर निघून जाते. इथे थोडासा आपण साठा लावून हे पॅक करून घेऊया तोंड, थोडंसं हे दाबून घेऊया म्हणजे हवा नाही आतमध्ये जाणार. आता आपल्याला हे एकसारखे हे जे पेढे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे पेढे बनवून झालेत. आपण दुसरे पण ह्या रोलचे पेढे बनवून घेऊया आधी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व पेढे आहेत ना आपल्याला क्रॉस प्रेस करून घ्यायचे आहेत. ह्या ह्याच्या साहाय्याने आपल्याला हे असे तिरके प्रेस करायचे आहेत, म्हणजे काय होतं ना त्याचे लेअर छान सुटतात आणि साठा हा बाहेर येत नाही, छान हे आपल्याला लाटता येतं. हे सर्व आपण असं करून घेऊया. हे आपले सर्व प्रेस करून झाले आहेत. ह्याला आता आपण झाकून ठेवूया, नाहीतर हे वाळून जातील. आता एक एक पारी घेऊन आपल्याला अशी छान लाटून घ्यायची आहे. इथे मी उभट लाटलेली आहे, म्हणजे आपल्याला सारण हे छान भरता येतं त्याच्यात. सारण हे असं खालच्या साईडला भरायचं आहे, म्हणजे आपल्याला ते पॅक करता येतं छान. आता हे आपल्याला असं इथे पॅक करून घ्यायचं आहे. आपण इथे कुठेच पिठीचा वापर नाही केलेला आहे. जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर पिठीचा वापर करा. आणि हे जर असं हे भरताना करंजी तुम्ही इथे दूध आणि पाण्याचा वापर केला पॅक करताना तरी पण चालेल, पण इथे मला काही गरज वाटत नाही म्हणून इथे मी केलेलं नाही आहे. इथे आपल्याला छान प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते तेलात सोडल्यावर करंजी फुटणार नाही. बघू शकता इथे आता तुम्हाला जर जमत असेल तर मुरड घाला, नाही घातली तरी पण चालेल. साच्याच्या वापरणे तुम्ही हे जर किंवा कटरच्या वापरणे तुम्ही कट केलं तरी पण चालेल. इथे आपण अशी छान मुरड घालून घेतोय. इथे छान आपली मुरड घालून झालेली आहे. अशी आपल्याला उभी आणि आडवी अशी लाटून घ्यायची ही पारी. जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पातळ पण नाही करायची त्याला. आता यात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे.
इथे अंगठ्याच्या साहाय्याने आपण हे प्रेस करून घेतलं आहे. आता इथे कटरच्या साहाय्याने आपण हे काढून घेऊया कडा. आणि याला डिझाईन करण्यासाठी आपण असा काट्याच्या चमच्याचा वापर करूया. तुम्ही साच्याने पण या करंज्या करू शकतात. अशा प्रकारे आपण या सर्व करंज्या करून घेऊया.
सर्व तळून घेऊया. म्हणजे काय होईल ना, हे जे ह्या तोंड आहेत ना हे वाळणार नाहीत. जर हे वाळलं ना तर ते तेलात सुटू शकते करंजी. त्याच्यामुळे आपण हे थोडं थोडं करून तळून घेऊया. आणि जर तुम्हाला एकदमच करून ठेवायचे असेल तर ह्याच्यावर एक कॉटनचा ओलं कापड तुम्ही झाकून ठेवलं तरी पण चालेल.
इथे आपण थोडंसं पीठ टाकून बघूया तेल तापलंय का. अजून आपण पाच मिनिटं थांबूया, तेल तापून देऊया. जास्त पण आपण कडकडीत असं तापवायचं नाही, नाहीतर करंज्या या काळ्या होतात. आपण करंजी टाकून घेऊया. वरती ह्याच्या असं तेल सोडायचं आहे, म्हणजे ती वरून पण छान तळली जाते. ह्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर अशा छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या वरून क्रिस्पी आणि आतून रसाळ लागतात. आता हे आपण काढून घेऊया. सर्व करंजी आपण अशा तळून घेऊयात. बघू शकता करंजी खूप खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते, आवाज येत असेल तुम्हाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन गोड रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.